जय महाराष्ट्र पब्लिक. तर आज काय आहे आत्या?
आज आपली गटरामोशाची पार्टी आहे. गटरामोशाच्या दिवशी आपला उपवास असतो ना, म्हणून आज आपण गटरामोशाची पार्टी करणार आहोत.
ओके, तर मी तुम्हाला दाखवते. हां, चला पुढे भेटूया. बिर्याणी, पाव, ऑर्डरचं जेवण आहे. हे पण आहे, त्याचं नाव नाही माहिती आहे मला. घेऊन चालले, पाहुणे आलेत म्हणून.
हाय का? बोलत नाही तू, बोलत नाही.
या या. बघा जेवायला बसल्यान. गांचूताई, गोला तू नाही बसली जेवायला अजून? ये हा आहे जेवण.
ए मग सुट्टे पाव असते, ते सुट्टे पाव होतो.
ये.
नाही.
घ्या पाणी प्या, पाणी प्या.
बाबू जेव. सर्व जेवायला बसले. काकी पण आली जेवण घेऊन. बसा.
काय कांचनबाई काय खाता?
चिकन बिर्याणी.
तुम्ही काय खाता? बिर्याणी आहे का? तुम्ही बाई थंडा पितात. आणि तुम्ही प्रणाली ताई जेवता? ब्लॉकर बाई जेवायला बसल्यात. अरे जेवा बाबा जेवा. रुद्राक्ष काय करतोस? क्रिश काय करतोस? ए काय करता तुम्ही लोक? काय करायला बसल्या? जेवायला. ओ ही महाराजची बायको, ही मीनाची सोकरी बघ कशी जेवायला बसले. ही शावाची, ही बघ कशी जेवते, बघ कशी. ही नेस्टरची बायको, नाव तिचं रेश्मा. बघ ही बघ सुना. ही गुलाब वहिनी जेवायला बसले. ही मीनाक्षी, ही चंद्राबाई, ही पियाताई, बाकी वनिताबाई, ही मनीषाबाई, ही संजनाबाई, ही नैनाबाई, ही कामिनीबाई. योगिताईचं नाव बघ कशी जेवते. पियाताई बघ, ही ना बघ पियाबाई, पियाबाई बघ. यो राहुल शेठ.
आत्या मस्त दिसता.
Thank you. काम आहे ना आज पार्टी आहे जेवण वाट.
हा, पाणी बिणी घेऊन ये. जा, पाणी बी आण.
पाणी. आई जेवले?
हो, जेवलो.
आत्या पाणी घेऊन आले सगळ्यांसाठी. आमच्या वहिनी पण आल्यात, बँकेत गेलेल्या मीटिंगला.
बँकेचं शिकून आणले मी सगळं.
जेवा ना.
जेवायला चालली बाय, बोलावलं केलं म्हणून.
मी आत्यांच्या जोडीला जेवायला बसले.
हा, वहिनी आणि आत्या आता जोडीने बसणार जेवायला. बघा किती प्रेम यांचं दोघींच.
काय ते पहिलाच.
ना काही खा रही है. ए ए शर्मा रे की हे बघ,
काय खायचं?
हे लोक बसले जेवायला आता. जेवा जेवा.
तुम्हाला घेतलं?
जेवायला या.
हा बाबा, बाबा
मस्त.
वहिनी सांगा कसं झालंय ते. बनवलं नाहीये, ऑर्डरच आहे.
ये सलीम भाई
मस्त.
तो भात
घे, खावा खावा.
आजची पार्टी तुम्हाला आमची कशी वाटली, महिला मंडळची गटारी स्पेशल, हे कमेंट करून सांगा आम्हाला.
व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.